मी पुण्यातनं आली आहे.
अच्छा, बरं, कसं वाटतं हा स्केटिंगचा खेळ?
खूप छान वाटतं. ॲक्च्युली इथे शिकायला पण मिळतं. काही काही म्हणजे असं हे होतं की आम्ही हरलो की पेशन्स वगैरे ठेवायला लागतो, पण मजा येते किंवा फ्रेंडसोबत कसं राहायचं हे कळतं आणि इकडे काय काय नवीन अनुभव पण मिळतात. आता मी आधी डिस्ट्रिक्ट लेवल कधीच खेळली नाही आहे, मी डायरेक्ट स्टेट लेवलला आली आहे. आणि माझे सर काय म्हणाले की तू हारली तरी चालते, पण तुला कॉन्सन्ट्रेट होईल आणि कळेल तुला की काय कसं खेळायचंय. त्यामुळे मग आणि मला इकडे खूप मजा येते.
बरं, किती वर्गाला जात आहे?
आता आम्ही 3 मॅचेस जिंकलोय.
3 मॅचेस जिंकलाय. शिक्षण काय, किती वर्गाला आहे?
मी आता 7वीत आहे, न्यू इंडिया स्कूलमध्ये.
बरं, काय सांगणार ही स्पर्धा आणि स्पर्धेच्या माध्यमातून काय बनण्याची इच्छा आहे आपली?
तसं म्हणायला गेलं तर मला रोल बॉल हा माहितीच नव्हता, कारण एवढं फेमस नव्हतंच. तर आमच्या शाळेतले सरांनी सांगितलं की तू रोल बॉलमध्ये चांगलं खेळू शकते. मग मी क्लासेस लावले आणि माझा स्टॅमिना चांगला होता, मग मी इकडे खेळायला आले आणि म्हणजे आता खेळती, अनुभव येतोय आणि मजा येते.
काही पालकवर्ग या ठिकाणी आलेले आहेत, त्यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेतोय. आपलं नाव काय?
माझं नाव सतीश कचरू सुरे आहे. माझी मुलगी क्षेत्रा सुरे अंडर 14 मध्ये खेळलेली आहे.
बरं, कुठून आलात आपण?
मी कल्याणवरून आलेलो आहे सर.
कल्याणवरून आले का? बरं, काय सांगाल, एक खेळ कसा वाटतोय आपल्या मुलीला?
फारच नवीन खेळ आहे आणि 2003 मध्ये या खेळाचा उगम झालेला आहे आणि फार गर्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्रामधून या खेळाचा उगम झाला. आणि साहेब, आम्ही चिखलीमध्ये हा खेळ खेळायला आलो. असे जवळपास 5-6 वर्षापासून हे खेळ खेळतोय आम्ही आणि 3-4 ठिकाणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जायला या खेळामुळे आम्हाला संधी मिळाली. तर सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे आमच्या मुलीला बाहेरच्या जगाचं काय चालतं, बाहेरच्या लोकांसोबत कसं बोलावं, वेगळे वेगळे प्रकारचे लोक कसे असतात, वेगळे वेगळे समाजाचे, वेगळे वेगळे राज्यातले, वेगळ्या वेगळ्या जिल्ह्याचे लोक सगळे बघायला मिळतात. आणि ह्या खेळातून फारच वेगळा एक अविस्मरणीय अनुभव जो आपण शिक्षणाच्या माध्यमातून त्यांना देऊ शकत नाही, असे प्रकारचे सगळे अनुभव त्यांना इथून घेता येतात आहे. आणि त्याच्यातल्या त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगायचं आजचं मला हे, इथं आम्ही काल आल्यापासून आजपर्यंत आम्हाला तहान भूक काही भासून नाही दिलं. आपल्या जे आयोजन समिती आहे, जेवणाची एकदम उत्तम सोय ठेवली. साहेब, आम्ही बऱ्याच ठिकाणी गेलो, तिथं पालकांना ते सोय करत नव्हते, पालकांची वेगळे बाजूला सोय करायची, फक्त पोरांची सोय केली जाते. इथं कुठल्याही प्रकारचा दुजाभाव केला नाही. पोरांसोबत पालकांना कितीही असो काही असो. आणि खरंच मराठवाड्याच्या लोकांची जी माणुसकी आहे ती आज आम्ही इथं खरंच बघितली. आणि मराठवाड्याच्या लोकांची माणुसकीचा कुठल्याही प्रकारे त्याचं हेच पूर्ण करू शकत नाही आपण, कुठेही त्याची तुलना नाही. आणि मराठवाडा मराठवाडाच आहे साहेब. मराठवाड्याचे लोक मनाने मोठे आणि सगळ्या गोष्टीने विदर्भ आणि मराठवाडा हे सगळे लोक मनाने मोठे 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 मोठेच राहणार.
विदर्भ आणि मराठा.
धन्यवाद.
Thank you. मुलांचा सर्वांगीण विकास होण्याच्या माध्यमातून त्यांचं बोलणं आलेलं आहे की मुलांचा सर्वांगीण विकास या माध्यमातून जे यशस्वीरित्या या ठिकाणी ते शिखरापर्यंत या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. काही शिक्षक आपल्या सोबत आहेत. शिक्षक, आपलं नाव?
मी प्रभाकर वडवेराव, पुण्यातून आहे.
पुण्यातून. बरं, काय सांगणार, हा जे खेळ या ठिकाणी चिखली शहरामध्ये आपण आणलाय आणि स्पर्धेला उत्तुंग भरारी या ठिकाणी मिळते.
ॲक्च्युली हे स्पर्धा इथे झाल्या, इथलं नियोजन वगैरे खूप छान आहे. याचे जे जनक आहेत राजू दाभाडे सर, यांनी भरपूर मेहनतीने परिश्रमाने हा खेळ जो आहे पूर्ण जगभर पसरवलेला आहे. जवळजवळ 57 देशामध्ये हा खेळ खेळला जातो. 6 याचे वर्ल्ड कप, विश्वकप झालेले आहेत 6. त्याच्यानंतर युनिव्हर्सिटी नॅशनल्समध्ये हा गेम आहे, स्कूल नॅशनलमध्ये गेम आहे आणि बऱ्याच मुलांना याचा फायदा होतोय, नोकऱ्या मिळत आहेत, मुलांना स्कॉलरशिपही मिळते. आज चिखली शहरामध्ये हा गेम आहे, चिखलीमध्ये हा खेळ ऑर्गनाईज झालाय, म्हणजे गावागावामध्ये आपला हा गेम पोहोचतोय याचा आनंद होतोय भरपूर.
पण काय सांगणार, अविस्मरणीय क्षण एखादा आपल्या जीवनामधला की आपण मुलांना या ठिकाणी घडवताय आणि मुख्य याच्यापर्यंत आपण नेताय त्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत?
मुलं ज्याप्रमाणे मेहनत करतायत आणि खेळतायत, त्यांचं स्किल पाहून असं वाटतं की अरे याला आपणच शिकवले का खरं, कारण आपल्या शिकवण्यापेक्षाही जास्त पुढे पलीकडे ते खेळतायत. एवढं सुंदर पासिंग करतायत, अटॅक करतायत, अचानक कोणत्या वेळी कोणता शूट मारतायत आम्हालाही कळत नाही मी याला कधी शिकवलं होता, पण ते ऑब्झर्व करूनच ते एवढं छान खेळतायत ना, पाहून खूप मस्त वाटतं एकदम.
सर, सदिच्छा तुमच्या या. सर, आपण कुठून आलात?
आम्ही पुणे, पिंपरी चिंचवड.
कसं वाटतं हा जी स्पर्धा या ठिकाणी चिखली शहरामध्ये होते?
अत्यंत म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये, चिखली जिल्ह्यामध्ये आलोय आता हे वाटतच नाही आम्हाला. म्हणजे पुणे शहराची जशी अरेंजमेंट होती त्याच्यापेक्षा उत्कृष्ट अरेंजमेंट इथं झाली.
मुळातच हा जिल्हा म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा आहे, नावाने ओळखला जातोय आणि जिजाऊंच्या जिल्ह्यामध्ये जे संस्कार शिवाजींना दिलेले आहेत ते संस्कार या ठिकाणी रुजवण्याचा प्रयत्न या ठिकाणी जिल्ह्याच्या माध्यमातून होतो.
अगदी बरोबर म्हणताय तुम्ही, कारण आम्ही जे आता आमचं अगत्य झालं इथं ते असंच वाटलं की शिवाजी महाराजांच्या काळात जे होतं अगत्य जिजाऊ ज्या करायच्या तसंच अगत्य आमचं इथं झालं. जेवणाची, राहण्याची, खाण्याची, पिण्याची सोय ही मुलांची अत्यंत उत्तम केली आहे आणि त्याच्यामुळे मुलंही खुश आहेत आणि त्यांना परफॉर्मन्स देता येतोय.
नाही, जिजाऊंनी जसे धडे या ठिकाणी शिवबाला दिलेले होते त्याच पद्धतीने आज या ठिकाणी शिक्षक लोक सुद्धा या ठिकाणी धडे देत आहेत.
बरोबर, अगदी बरोबर आहे. कारण आज आम्ही हेच बघतोय की इथं बुलढाणा जिल्ह्यात आम्ही एक्सपेक्ट केलं नव्हतं की एवढी छान अरेंजमेंट आणि मुलांनाही एवढं उत्कृष्ट जे मार्गदर्शन मिळतंय शिक्षकांकडनं, हे त्याच्यामुळे आज एखादा तरी आंतरराष्ट्रीय खेळाडू याच्यातनं झाला तरी I think खूप भाग्य आहे आपल्याला.
मॅडम आपल्या सोबत आहेत. मॅडम, आपलं नाव?
सुनंदा जाधव.
कुठून आलात आपण?
मी पुण्यावरून आली आहे, स्केट मास्टर स्पोर्ट्स क्लब.
बरं, काय सांगणार, हा जो मुलांना आपण येथे घेऊन आलात आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन सुद्धा येथे आहे.
तर मी हां. नाही, खरंच आधी मला वाटलं होतं की बुलढाणा, चिखलीसारख्या गावात म्हणजे सोय होते नाही होते, पण सिटीतल्यासारखी खूप छान व्यवस्था केली आहे सगळी. अगदी जेवण नाश्त्यापासून सगळं, मुलं खुश आहेत.
बरं, काय सांगणार विद्यार्थ्यांना, काय संदेश देणार, खेळांच्या माध्यमातून कसं पुढे जावं आपण?
खरं तर ह्याच्यात सगळ्यात जास्त पालकांचा सपोर्ट हवा आहे, कारण त्यांनीच नेणं आणणं सोडणं केलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी पण रेग्युलरपणा ठेवला पाहिजे की नित्य नियमाने येणं, प्रॅक्टिस करणं.
काय सांगणार विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षणाबरोबर या ठिकाणी क्रीडांगणाच्या खेळाच्या माध्यमातून आपण कसं या ठिकाणी ध्येय गाठावं?
खेळाला तर प्राधान्य दिलंच पाहिजे, कारण आजकाल आपण बघतोय की बरेच आजार वगैरे लहान लहान मुलांना होतात. तर ॲथलेटिक्स, फिटनेस असेल तर आजारापासून आपण लांब राहतो. शिक्षण करा, पण त्याच्याच बरोबर स्पोर्ट्सला पण प्राधान्य द्या.
शारीरिक दृष्ट्या चांगलं राहील,
शारीरिक दृष्ट्या चांगलं राहील ते.
खेळ या ठिकाणी लोप पावलेले आहेत, आता पुढे आणखीन आपल्या शरीराच्या दृष्टीने
हो, नाही खरंच हे बघून छान वाटलं खूप की हा खेळ पूर्ण खेडेगावात वगैरे सुद्धा गेलेला आहे. छान वाटलं बघून.
सोबत आहेत की त्या सुद्धा खेळ बघण्यासाठी आलेल्या आहेत. ताई, आपण कुठून आलात?
सर, माझं नाव स्मिता भिंगे. मी पुण्यावरून आलेली आहे खास इथे, म्हणजे हा खेळ बघण्याकरता की मुलं इतकी सुंदर खेळतायत आणि तुमच्या इथली अरेंजमेंट इतकी अतिशय उत्तम केलेली आहे. म्हणजे खाण्यापिण्याची पण, मुलांच्या राहण्याची पण, आणखीन सगळ्याच हे, त्यामुळे दरवर्षीपेक्षा यावेळेस मुलींची आणि मुलांची टीम जास्तीत जास्त सहभागी होऊ शकले त्याच्यामध्ये. आणि कालपर्यंत पावसाचं वातावरण होतं म्हणून त्यांनी शाळेचं डिसिजन बदलून लगेच इकडे त्यांनी मॅच कव्हर्ड एरियामध्ये घेतली, हे अत्यंत योग्य केलं त्यांनी.
तर काय सांगणार आपण, आपला पाल्य आहेत का?
हो, माझी मुलगी आता पुणे.
किती वर्गाला जाते?
ती आठवीला आहे.
पण काय बनण्याची इच्छा आहे तिला? तुमचं स्वप्न काय आहे की तिला काय बनण्याला पाहिजे?
तिने एकतर उत्तम खेळाडू बनायला पाहिजे, म्हणजे कारण खेळाडू असल्याशिवाय आपल्यात ती ताकद आणि बाकीचं हे सामाजिक जे आहे आत्मसात करायची आपल्यामध्ये त्याच्याने स्फूर्ती येते. आता पुढचं ते काय आमच्या हातात नाहीये.
नाही, नाही, बरोबर आहे. त्यांनी जसा अभ्यास करेल तसा तो गाठेल त्या पद्धतीने. परंतु जिजाऊंच्या लेखी आणि सावित्रीच्या लेखी कोणत्याही क्षेत्रामध्ये कमी नाहीत असं दिसून येत आहे.
खरंच खरंच सर, अगदी म्हणजे आज मुलांच्या तोडीस तोड मुली खेळतायत त्याचा आम्हाला अभिमान आहे. मी एक महिला असल्यामुळे मला त्याचा खूप अभिमान आहे आणि माझी मुलगी आज कॅप्टन म्हणून या टीम मध्ये चांगलं.
छान छान सदिच्छा तुमच्या या मुलींना आणि तुम्हाला पण. तुम्ही या चिखली शहरामध्ये आलात, तुमचं स्वागत आहे.